नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला तर आज आपण जाणून घेऊयात बायोचार शेतीविषयी माहिती. आज आपण पाहूयात बायोचार शेती करण्यामागील कारणे. जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी होत आहे, ते वाढवण्यासाठी बायोचारचा वापर करणे गरजेचे आहे. तसेच शेतजमिनीचा खालवणारा पोत सुधारण्यासाठी व शेतजमिनीची दिवसेंदिवस उत्पादकता कमी होत आहे, ती वाढवण्यासाठी बायोचार शेती करणे आवश्यक आहे. जमिनीचा पोत खालवल्यामुळे शेतजमीन नापीक होत आहे व वाढत्या लोकसंख्येची गरज भागवणे कठीण होत आहे. यासाठी बायोचार शेती करणे काळाची गरज बनली आहे. जमिनीच्या सुपीकतेसाठी सेंद्रिय कर्ब हा महत्त्वाचा घटक आहे. शेतजमिनीत सर्वात जास्त सहभाग असतो तो म्हणजे सेंद्रिय कर्बाचा. सेंद्रिय कर्ब जास्त असलेल्या जमिनीत उपयुक्त जीवाणूंची संख्या अधिक असते. परिणामी पिकांना अन्नद्रव्याची उपलब्धता अधिक होते. अशा जमिनीत सेंद्रिय पदार्थ अधिक असल्यामुळे जमिनीची भौतिक सुपीकताही लक्षणीय प्रमाणात सुधारते. जमिनीची जलधारण शक्ती वाढते, पोत सुधारते, त्यामुळे क्षारांचा निचरा होण्यास मदत होते. जमिनीत हवा खेळती राहिल्याने मुळांची निरोगी, जोमदार वाढ होते. सेंद्रिय कर्बामुळे जमिनीतील सूक्ष्मजीव कार्यरत होऊन माती पुनर्जीवित होण्यात मदत करते. उत्तम जैविक खतांमधून वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारी सर्व मूलद्रव्ये त्यांना सहज उपलब्ध होतात आणि यामध्ये कर्बाचे प्रमाण जवळपास 60% इतके असते. शेतजमिनीतील सेंद्रिय कर्ब जेव्हा 5%पेक्षा अथवा त्यापेक्षा जास्त असतो तेव्हा तिला सेंद्रिय जमीन अथवा सुपीक जमीन असे म्हणतात. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल बायोचार म्हणजे नेमकं काय असतं बाबा? बायोचार एक स्थिर घन आहे जो सेंद्रिय कार्बनने समृद्ध आहे आणि हजारो वर्ष मातीमध्ये टिकून तुमच्या जमिनीची पोत सुधारतो. बदलती शेती पद्धती, रासायनिक खतांचा अतिरेक वापर, पीक फेरपालट न करणे, सेंद्रिय कचरा जमिनीत न कुजवता त्याचे ज्वलन करणे अशा गोष्टींमुळे सेंद्रिय कर्ब दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. जर सेंद्रिय कर्ब 0.5%पेक्षा कमी झाला तर जमीन शेतीयोग्य राहणार नाही. ही गंभीरता लक्षात घेऊन आपण बायोचार शेती केली पाहिजे. चला तर मग पाहूयात आपण शेतजमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कसे वाढू शकते. सेंद्रिय कर्बयुक्त बायोचारचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे व सेंद्रिय कचऱ्याचे ज्वलन करू नये. तसेच एक पीक पद्धतीचा वापर कमी केला पाहिजे. रासायनिक खतांचा वापर देखील कमीत कमी केला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, आपण ही बायोचार शेती करून आपल्या शेतजमिनीला नापीक होण्यापासून वाचवूयात आणि पुन्हा एकदा आपली शेती नव्याने फुलवूयात.